मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, कोल्हापूरचा महालक्ष्मीचा मार्गशीर्ष महिन्यातला प्रवास कसा राहिला हे तुम्ही संपूर्ण बघू शकतात आणि माता लक्ष्मीचे दर्शन कसे झाले तर मी तुम्हाला संपूर्ण ही डिटेल माहिती देत आहे. तर आम्ही बुऱ्हाणपूरजवळ शहापूर आहे त्या गावात राहतो, छोट्या खेड्यामध्ये, बुऱ्हाणपूर MPमध्ये येते. तर आम्ही शहापूरहून डायरेक्ट कोल्हापूर येथे गेलो. तर कोल्हापूर हे शहापूरहून 800 किलोमीटर होतं. तर गाडीने एवढा प्रवास करणं शक्य नव्हतं, तरी पण आम्ही खूप मोठी हिंमत केली, कारण की ट्रेननेच आमचं जाण्याचं होतं. पण अचानक आमचा प्लॅन, आर्याचे पेपर होते, माझ्या धीराची मुलगी आर्या ती पण आलेली आहे, तर तिचे पेपरमुळे मग आम्ही ट्रेनचे तिकीटं कॅन्सल केले आणि मग घरची स्वतःची डस्टर गाडीने गेलो. पण एवढा सफर म्हणजे तरी पण 17 घंटे कंटिन्यू आम्हाला लगातार बसावं लागलं. शहापूरहून आम्ही सकाळी 8 वाजता निघालो, तर रात्री 2:30 वाजता कोल्हापूरला पोहोचलो. तिथे हॉटेलमध्ये रूम वगैरे घेतले, हसी मजाक करत आम्हाला 17 घंट्याचा सफर आम्हाला समजला नाही. माझे दीर दिराणी, मी, माझे मिस्टर आणि माझी दिराची मुलगी, आम्ही असे 5 जण गेलो आणि ड्रायव्हर होते सोबत, 6 जण गेलो असे सोबत. तर आम्ही जॉईंट फॅमिलीलाच आहे गेल्या 25 वर्षापासून. माझ्या दिराणीच्या लग्नाला 20 वर्ष झाले, माझ्या लग्नाला आता 11 डिसेंबरच्या दिवशी 25 वर्ष कंप्लीट होतील, तरी आम्ही जॉईंट फॅमिलीत आहे. तर मग तिथे गेलो, हॉटेल वगैरे घेतले. मग तिथे आम्ही हॉटेलमध्ये 2 भाज्या, डाळ भात, चपाती वगैरे, काही रसमलाई असे घेतली. तिथे थाली बुक केली, काही ज्याला जे आवडत असेल ते घेतले आणि चांगले जेवण पोटभर केले. रात्रीच्या वेळेचा हे आहे की रात्री आम्ही तिथे 10 वाजता जेवणं केले सर्वांनी. की दुपारी घरूनच आम्ही पोळ्या भाजी वगैरे घेऊन गेलो होतो, काही ब्रेकफास्ट परत हॉटेलमध्ये खाल्ला आम्ही. आर्याला नूडल्स, मंचुरियन, चायनीज आयटम खूप आवडतात, तर आर्याने चायनीज आयटम घेतलेले होते. मग त्यानंतर आम्ही पुढे आईस्क्रीम घेतली. आईस्क्रीम पण खूप छान होती तिकडची. तर आईस्क्रीम थंडीच्या दिवसात अवॉइडच करतो, पण एका जणाने खाऊन पाहिली माझ्या मिस्टरांनी, तर म्हणे खूप छान आहे, तर सर्वजण घ्या, अशी आईस्क्रीम आपल्याकडे मिळत नाही. तर आईस्क्रीमचा टेस्ट तिकडच्या साईडला खूप चांगला भेटलेला होता तरी पण. आणि मग त्यानंतर सर्वजणांनी आईस्क्रीम वगैरे खाल्लो आणि मग पुढे सफर परत चालू केला. असं आम्ही हसी मजाक करत तिथपर्यंत कोल्हापूरपर्यंत पोहोचलो. मग त्यानंतर हॉटेलमध्ये सर्वांनी नाश्ता वगैरे केला तिथे. तर नाश्त्यामध्ये तिकडची जी थालीपीठ आहे, एंडनी सर्व डाळींची मिक्स, तर अशी डाळ्यांची मिक्स थालीपीठ घेतली, दही चटणीसोबत त्यांनी नाश्त्यामध्ये छान प्रकारे कोल्हापूर जी जी थालीपीठ आहे तर ती खूप अतिशय टेस्टी होती. जो फेमस आयटम आहे तर तोच घेतला आम्ही. मग सर्वजणांनी घरच्या काही गोष्टी इकडच्या तिकडच्या, दोघे भाऊ हसी मजाक करत होते. आम्ही बाया बी हसी मजाक करत होतो, आर्या बी हसी मजाक करत होती. तर टॉपिक असा होता की हसी बंदच नाही होत होती. तर खूप चांगला <laughs> टॉपिक निघालेला होता. तर असं हसत खेळत आम्ही कोल्हापूरला गेलो. माता लक्ष्मीला घरून निघालो त्यावेळेस आम्ही महाकालला प्रार्थना केली, गणपती बाप्पाला, की आमचा प्रवास हा सुखाचा जावो आणि चांगला जावो. जसे आम्ही हसत खेळत प्रवासाला जात आहे, तिकडून पण वापस आम्ही माता लक्ष्मीचे दर्शन करून घरी हसत खेळतच येवो आणि हसत खेळतच संपूर्ण परिवाराला राहू देवो, अशी आम्ही माता लक्ष्मीला प्रार्थना केली. तिथली चहा खूप छान होती, क्वालिटी खूप चांगली होती कोल्हापूरची चहा. जे न पिणारे सुद्धा कोल्हापूरला चहा पितील अशी छान चहा त्यांनी दिली होती. तर चहा बी एकदम टेस्टी, विलायची वगैरे टाकून, चहाचा मसाला टाकून चांगली दिलेली होती. तर अशा प्रकारे आम्ही सर्वजण सोबत काही ना काही टॉपिक करत गेलो. माझ्या मुलाचा व्हिडिओ कॉल आला की पप्पा कुठे पोचले, काय पोचले, किती वाजता पोचले. मुलगा घरी होता. हॉटेल, हार्डवेअर, काही 2-3 बिझनेस आहे घरी, तर घरी एखाद जण पाहिजे बिझनेस सांभाळायला. मुलगा 22 वर्षाचाच आहे माझा, तर तो घरीच होता आजीबाबांजवळ. त्याचे बाबा 81 वर्षाचे, आजी 75 वर्षाची. तर घरी कोणीतरी पाहिजे सांभाळ करण्यासाठी, नाहीतर दिराण्या जेठाण्यांमधून आम्ही एक जण घरी राहतो आणि काही कार्यक्रम अटेंड करायला एक जण जातो, एक जण घरी राहतो. एका वेळेस एक जण गेलं तर दुसऱ्या वेळेस एक जण केलं, असं कॉम्प्रोमाइज करून आम्ही घरीच राहतो. तर आयुषला घरीच टाकून गेले होते. तिथले गजरे कोल्हापूरचे खूप छान होते. तर आम्ही गजरे घेतले तिथे की गजरे लावून आपण माता लक्ष्मीच्या दर्शनाला जाऊया, कारण माता लक्ष्मीला गजरा खूप आवडतो. आम्ही थालीमध्ये बी म्हणजे पूजेच्या थाळीमध्ये बी गजरा घेऊन गेलेलो होतो. अगोदर आम्ही स्वतःनीच लावले गजरे केसांना.
कोणता घ्यायचा पहिले कन्फर्म.
गजऱ्यांची खुशबू एवढी छान होती आणि प्रसिद्ध कोल्हापूरचे गजरे हे तुम्ही पण बघू शकतात. माझे केस तर छोटे छोटे, दिराणीचे लांब होते, आर्याचे केस पण लांब होते.
कोणता लेना है ये बताओ सिर्फ तुम.
तर मी सर्वात जास्त मोठा गजरा घेतला. सर्वजण हसायला लागले की केस छोटे आणि गजरा खूप मोठा घेऊन घेतला, अशी कॉमेडी चालू होती यांची माणसांची. मग गजरे घेतले तर गजरे थोडे मागच दिले. काही तीर्थस्थानांवर काही काही ज्या वस्तू असतात तर त्या मागच राहतात. आर्याची तर छान 2 वेण्या घालते शाळेला, तर तिने मोठेच गजरे घेतले तिने. ती म्हणते की माझा व्हिडिओ नका घेऊ, मला आवडत नाही. मग हे पास समोर तुम्हाला ध्वज दिसेल, महालक्ष्मीच्या मंदिराचं हे ध्वज आहे.
तर आम्ही सीधे जवळच हॉटेल घेतलेली होती. तर महालक्ष्मीच्या ध्वजाचे दर्शन केल्याने, कोणत्याही मंदिराचे ध्वजाचे दर्शन केल्याने पापनाशनम होतं. तर तुम्ही पण ध्वजाचे दर्शन घ्या महालक्ष्मीच्या. मार्गशीर्ष महिना चालू आहे, तर द्वार जो आहे महालक्ष्मीचा, तर ते द्वारपाल जे आहे तर द्वारचं दर्शन घ्या. याच्याने सुद्धा माता लक्ष्मी आपल्यावर खूप प्रसन्न होते. तर हे पा किती छान आणि खूप सुशोभित असे जे द्वार होते महालक्ष्मीचे, तर आम्ही तिथपर्यंत आलेलो आहेत. आता हे इथे द्वार आहेत. गर्दी भरपूर होती, मार्गशीर्ष महिना होता त्यामुळे महालक्ष्मीच्या दर्शनासाठी गर्दी खूप होती. तिथे कमळाचे फुलं पण खूप खूप विकायला होते. अगोदर आम्ही पूजाचीच थाळी घेतली. अगोदर आम्ही बघून घेतलं बारकाईने की कुठे कसे काय आहेत. तर द्वारजवळच आम्ही काही थोडे फोटोशूट वगैरे केले. काही तुमच्यासाठी मी भरपूर व्हिडिओ घेऊन आलेली होती की तुम्हाला पण महालक्ष्मीचे घर बसून कोल्हापूर महालक्ष्मीचे दर्शन करू अशी माझी इच्छा होती. तर तुम्ही मार्केट वगैरे संपूर्ण बघू शकता. तिकडे कोल्हापूर साड्यासुद्धा होत्या. तर कोल्हापूरच्या साड्या ह्या अतिशय छान असतात, काठपदरी. तर तिथल्या साड्या, ठुशी, जे ज्वेलरी होती कोल्हापूरची अतिशय छान होती. माझ्या 11 दिराने आहेत, तर मी सर्वांसाठी तिथून ठुशी वगैरे आणली ज्वेलरीमधून. तर अगोदर मी तिकडे आली तर अगोदर मी देवीची ओटीच बघितली. तर नऊवारी हिरवीगार छान साडी घेतली, खणा नारळाची ओटी, संपूर्ण ताट घेतलं देवीचं. असं प्राईज वगैरे केले नाही, कारण की पूजेची थाळी जे देवाला आपण अर्पण करतो, पूजेच्या ओटीचे कधीही भाव करू नये. जे भाव सांगितले ते दिले मी त्यांना त्या नऊवारी साडीचे. तर हे पहा अशा साड्या वगैरे खूप छान होत्या तिथं. तर ही घेऊ का ती घेऊ असं मनाला वाटत होतं. तर मी मोठी नऊवारी जी ही दिसत आहे तर नऊवारीमधली घेतली. छोट्या छोट्या पण साड्या होत्या, 50 रुपयावाले पण नारळ वेणी वगैरे देत होते. तर आपण म्हटलं 14 महिन्यानंतर मला लगेच महालक्ष्मीच्या दर्शनाचा योग आला. मी मागच्या वर्षी श्रावण महिन्यात दशमीच्या दिवशीच तिथे पोहोचली होती. अचानक एकादशीला दर्शन करून घरी आली होती आणि आता परत 14 महिन्यांनी माझा हा योग संयोग आला होता. तर मी परत 14 महिन्यांनी कोल्हापूरच्या दर्शनाला गेले आणि माताराणी अजून लवकर मला बोलवे, तुम्हाला पण सर्वांना लवकर बोलवे, मी अशी प्रार्थना करते. सर्वांसाठी मी प्रार्थना केली की माताराणी सर्वांना खूप भरभरून दे, माता लक्ष्मीचा आपल्या परिवारावर, संपूर्ण परिवारावर आशीर्वाद राहो अशी मनात खूप छान म्हणजे एनर्जी घेऊन गेलेली होती. हे पहा, हे महालक्ष्मीच्या रांगेचं आलेलं आहे. आम्ही ज्या वेळेस गेलो म्हणजे आम्ही 11 वाजताच गेलेलो होतो, लवकर गेलो कारण की गर्दी नको यामुळे, तरी पण होतीच थोडीफार गर्दी. तर आम्ही पटापट रांगेत लागलेलो आहोत. तर तुम्ही बी हे रांगेत बघून घ्या की असे दर्शनासाठी आपल्याला जावं लागतं रांगेमध्ये.
तर खूप म्हणजे इतकं छान वाटलं तिथं, पॉझिटिव्ह ऊर्जा की मी सांगू नाही शकत. आम्ही 17 तासपासून गाडीत बसलेलो होतो आणि गाडीने सफर करणं म्हणजे खूप म्हणजे बॉडी पेन करणं, तरी पण आम्ही हसी मजाक करत खूप गेलो. आम्ही कोणाची निंदा नासलती केली नाही 4 दिवसपर्यंत आणि कधीही करू नये, कारण की आपले संपूर्ण पुण्य तीर्थ केलेल्याचे पुण्य संपूर्ण वाया जाते. कोणाचाच टॉपिक केला नाही, हे चांगलं ते बरं वाईट काहीच टॉपिक केला नाही, फक्त कॉमेडीच जास्त करत आम्ही महालक्ष्मीच्या दर्शनाला पोहोचलो होतो. ही माझी दिराणी, दीर, आर्या, माझे मिस्टर. तिकडे सर्वजण जे बी भाविक भक्त होते तर कमळाचे फूल माता लक्ष्मीसाठी घेऊन जात होते. कमळाच्या फुलं, हार, जे यथाशक्ती त्यांना जे देता येईल ते घेऊन जात होते ते. आर्याचे केस तर फार छान आहेत, लांब लचक. तर तिने छान गजरा लावलेला होता गोल राऊंडमध्ये. सर्वांना अशी ओढ होती माता लक्ष्मीला जाण्यासाठी, माता लक्ष्मीच्या दर्शनासाठी. सर्वांना खूप खूप ध्यास लागलेली होती की केव्हा माता लक्ष्मीचे आपल्याला दर्शन होईल. तरी पण हे म्हणजे रांगेमध्ये लागत लागत 1 तास तर बरोबर लागला आम्हाला. 12 वाजेची आरती खूप छान गर्भगृहामध्ये सापडली होती. म्हणजे गर्भगृहामध्ये ती आरती थोडीशी लेट झाली होती, अर्धा तास तर 12:30पर्यंत आम्ही गर्भगृहामध्ये पोहोचलेलो होतो. तर गर्भगृहामध्ये जसेच आम्ही पोहोचलो, मध्ये पाय टाकला आणि जे द्वार आहेत की आता माता लक्ष्मीची आरती होईल, मागचे लोक मागे राहा, पुढचे लोक पुढे होतील. मग दरवाजा बंद झालेला होता. म्हणजे आम्ही मध्येच गेलो आणि 2-3 लोक आमच्या मागे आले आणि दरवाजा बंद झाला की आता दर्शनासाठी तुम्ही इथेच उभे राहा, जे मध्ये आहे ते मध्येच राहा. तर एवढं छान म्हणजे की 5 आरत्या पुऱ्या माता लक्ष्मीच्या माझ्यासमोर झाल्या. जे आपण अभिषेक करतो अत्तरने, शहदने, दह्याने, गंगाजलाने, शंखने, शंखने माता लक्ष्मीचा अभिषेक माझ्यासमोरच झाला. 5 नंबरवरच आम्ही उभं होतो, जवळच, एकदम जास्त डिस्टन्स नव्हतं माता लक्ष्मीचं आणि आमचं. म्हणजे पाचवाच, 4 बाया पुढे होत्या आणि मी 5 नंबरवर आम्ही उभं होतो, जवळच माता लक्ष्मीचं खूप छान दर्शन झालं. पुरा शृंगार माता लक्ष्मीच्या आमच्यासमोर झाला. एवढं छान दर्शन. मागच्या वेळेस बी गेली होती तर रात्रीची शयनाची, जो जो गेलेला असेल तर त्यांना माहिती असेल की रात्री 10 वाजता माता लक्ष्मीची शयन आरती होते आणि नैवेद्य दिलं जातं दूध साखरेचं. तर मागच्या वेळेस बी आमचं शयनाची आरती झाली होती आणि आता बी दुपारी योग संयोगने आम्हाला सकाळची 12 वाजेची आरती आम्हाला मिळाली. म्हणजे हे आमचं भाग्य की माता लक्ष्मीची आरती भेटणं म्हणजे हे खूप खूप नशीबवानांना माता लक्ष्मीची कोल्हापूरमध्ये आरती भेटते. आणि एवढं छान वाटत होतं तिथे जे अभिषेक माता लक्ष्मीचे लक्ष्मीच्या पंचामृताने, दुधाने, मधाने, जलाने असे थंडगार पाण्यांनी जे स्नान केलेलं होतं त्यांनी, तर ते सर्वांच्या अंगावर जसं आपण अंगणात छडा शिंपडतो तसे ते प्रत्येकाच्या अंगावर छडा शिंपडत होते. अशा प्रकारे की सर्वांना तेथे आरती सर्वांच्या अंगावर पाणी पडायला पाहिजे, तर असे तिथं शिंपडत होते. इथे पिंपळाचे झाड आहे, पिंपळाच्या झाडाखाली मोठे महालक्ष्मीचे पावलं विराजमान झालेले आहे. तर तिथं मी दर्शन घेतले. पिंपळाच्या झाडाखाली माता लक्ष्मीचे पावलं आहेत, म्हणून म्हणतात की माता लक्ष्मीचा जो वास आहे तो पिंपळाच्या झाडामध्ये आहे. विष्णूचा जो वास आहे, विष्णू भगवानचा, तो तो पिंपळाच्या झाडामध्ये आहे. तर असे मोठे वृक्ष तिथे आहे आणि त्या वृक्षाखाली दगडी याच्याने हे पा दगडी याच्याने म्हणजे कोरीव कामाने महालक्ष्मीचे पावलं तेथे स्थापित केले आहे. सर्वजण तेथे दर्शन घेत होते महालक्ष्मीच्या पावलांचे. मेहंदी वगैरे लावून गेली होती महालक्ष्मीच्या दर्शनासाठी. घरूनच पटकन मेहंदी रात्री लावून घेतली की लालम लाल हात करून गेली होती. माता लक्ष्मी आपले सर्व संसारात चांगले हरेभरे आणि लालम लाल असू दे आणि माता लक्ष्मीची आपल्यावर खूप कृपा असू दे. माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा राहिली तर सर्व गोष्टी आपल्याला सहज मिळू शकतात. म्हणून माता लक्ष्मीच्या दर्शनासाठी खूप पॉझिटिव्ह ऊर्जा घेऊन गेलो आणि पॉझिटिव्ह ऊर्जा तिकडून घेऊन पण आलो. आपल्या घरामध्ये कोल्हापूर महालक्ष्मीच्या दर्शनानंतर जर आपण पाऊल टाकलं तर सर्व निगेटिव्ह ऊर्जा आणि सर्व दरिद्रतेचा नाश होतो असे शास्त्रांमध्ये सांगितले गेलेले आहे. जर तुम्हाला केव्हाही वेळ भेटला तर माता लक्ष्मीच्या कोल्हापूरला नक्की दर्शनासाठी जा. मग तेथे तरी पण बघू शकता तुम्ही केवढी गर्दी झालेली आहे कोल्हापूरला. हे रांगेत आम्ही लागलो. इथे तिरुपती बालाजीचे मंदिर आहे. हे अगोदर बालाजीचे दर्शन घेतले. ही महालक्ष्मीच्या पंच आरती झालेली होती, तर त्याचे तुम्ही दर्शन घ्या आणि माता लक्ष्मीचे स्मरण करून माता लक्ष्मीला मनोमन प्रार्थना करा की मला पण तुमच्या दर्शनाला लवकरात लवकर बोलव. आम्ही तिथे बुंदीचे लाडू आमच्या सर्व फॅमिलीसाठी घेतले प्रसाद म्हणून. आमची फॅमिली खूप मोठी आहे, 70-80 लोकांची फॅमिली आहे, तर सर्वांसाठी आम्ही एक एक लाडू महालक्ष्मीचा प्रसाद म्हणून घेतला. तेथे मार्केट पण खूप छान होतं. तर महालक्ष्मीचा मुकुट मार्गशीर्ष महिना आहे म्हणून कळससाठी परत घेतला. अगोदर एक होता, ठुशा घेतल्या माझ्या सर्व दिराण्यांसाठी मी. तर तुम्ही बघू शकता महालक्ष्मीचं मार्केट किती किती अतिशय छान आहे. नुसते दर्शन पण घेतले आपण महालक्ष्मीच्या मुकुटाचे, तरी पण महालक्ष्मी आपल्यावर खूप प्रसन्न होते. जर तीर्थस्थानाला गेले तर काहीतरी वस्तू भेट म्हणून कोणाला द्यावी, आणावी, घरी तरी एका जणाला आणावी. तीर्थस्थानाहून कुंकू जरूर आणावा, कुंकू घेऊन घरी आणावा, श्रीयंत्रावर त्याचा अभिषेक करावा श्रीसुक्ताचा.
या महालक्ष्मीच्या मंत्राचा आणि तो कुंकू एका डबीत भरावा, जो महालक्ष्मीचा आपण आणलेला या कुठल्याही तीर्थस्थानाचा कुंकू आपल्या कपाळी लावावा. याच्याने आपली मान प्रतिष्ठा वाढते आणि चेहऱ्यावर अतिशय अलौकिक तेज येतं. तर तुम्ही हे पहा, मार्केट संपूर्ण बघू शकता की किती छान मार्केट आहे. कोल्हापूरची चप्पल माझ्या दिराणीने घेतली, आर्याने बूट घेतले कोल्हापूरचे. मला पण सांगत होते, पण चप्पल चप्पल खूप होतात. जे वस्तू आपल्याजवळ आहे तर ती जास्त घ्यायची नाही असं माझं मत आहे. ज्याला घ्यायची असेल तो घेऊ शकतात, पण एक या दोन या तीन वस्तू पाहिजे जास्तीत जास्त. कुठल्याही वस्तूचा जास्त संग्रह करणं मला आवडत नाही, म्हणून मी काही घेतली नाही. तू घे, तिला सांगितलं दिराणीला. मग आम्हाला तिथे भोजनाचं तिकीट पण भेटलं होतं मुफ्तमध्ये. तर आम्ही आता प्रसादालयामध्ये जातो आहे भोजनासाठी. तर भोजनाचं पण थोडं दूरच होतं, पण तिथे रांगेत लागलो, तरी पण आमचा नंबर थोडा लवकरच लागला भोजनालयाचा. म्हणजे तरी पण एवढीच गर्दी होती, म्हणजे 100-150 लोक होतेच तरी पण. पण मध्ये हॉलमध्ये कमीत कमी 500 लोक होते. कॅमेराचा व्हिडिओ तिथे घेऊ देत नव्हते, तरी पण मी छोटासा थालीचा व्हिडिओ घेतला होता. तिथे आम्हाला गव्हाची खीर मिळाली, मसाली भात मिळाला, कढी मिळाली आणि आलू आणि मटरची सब्जी पण भेटली. तर ती प्रसाद एवढा छान आणि एवढा टेस्टी होता तो की मी सांगू नाही शकत. तर आमचं हे अहोभाग्य की आम्ही महालक्ष्मीचे दर्शन घेतल्यानंतर आम्हाला महालक्ष्मीचा प्रसाद पण खायला मिळाला. तर मी 4 वेळा महालक्ष्मीला गेली आहे, तर पहिल्यांदा मला प्रसाद खाण्याचा योग आला. 3 वेळा प्रसादालय हे 12 ते 3 वाजेपर्यंतच असतो. तर पहिल्यांदा हे आम्ही 12 वाजेची आरती झाल्यानंतर 2ला आम्ही गर्भगृहामधून बाहेर आलो. तर आमच्या हातात त्यांनी म्हणजे तिकीटं दिले की तुम्हाला प्रसाद फ्री आहे, तुम्ही वर जाऊन प्रसाद खाऊ शकता. तर हे इथे सर्व प्रसादाचा लाभ घेणाऱ्याच्या भक्तांची गर्दी आहे. म्हातारे, छोटे मुलं, म्हणजे सर्वच जण, सर्व भक्त. हे पहा मसाली भात, सब्जी, तरी पण त्याच्यात गव्हाची खीर टाकली नाही. ते म्हणे मोबाईल बंद करा, मोबाईल बंद करा, नाही तर मोबाईल जप्त होऊन जातील, म्हणून थोडासाच 1 सेकंडचा शॉट घेतला. मग आम्ही दर्शन करून, जेवण करून बाहेर आलो आणि परत मग आम्हाला गजरा घेण्याची इच्छा होत होती, तर मग आम्ही परत गजरे घेतले छान आणि परत गजरे लावले आणि गजरे लावून मग आम्ही घरासाठी निघालो. पुण्याला लग्न होतं, पुण्याला हळदी लग्न अटेंड केलं. मग त्यानंतर परत दर्शनाच्या आम्ही रांगेमध्ये लागलो की परत आपण दर्शन वगैरे घ्यायचं असं. तर मग परत हे मधले जे दिसत आहे, तर तुम्ही हे कॅमेऱ्यामध्ये बघू शकता की महालक्ष्मीचे दर्शन इथे कॅमेऱ्यात गुपचूप घेतला मी थोडासा असा. तर तो कॅमेऱ्याचे दर्शन घ्या. कोरीव काम, शिला काम, हे संपूर्ण महालक्ष्मीच्या मंदिराचे अतिशय कोरीव काम आहे. इथे गणपती बाहेर आहे, तर हे साक्षात गणपती बाप्पा विराज. तर मित्रांनो, महालक्ष्मीच्या आरतीचे दर्शन घ्या आणि कमेंट्स बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लवकर लिहा. जय माता लक्ष्मी, कोल्हापूर महालक्ष्मी माता की जय.